अयो, रानात कधी काम केलेलं नाही आपण. बापरे, अंग दुखायला लागल्यावर झाले बाई माझं तर.
बस आता, आता नाही यायचा तू इकडं.
बाई, पण मला लय टेन्शन आलं बाई माझ्या नवऱ्याचं.
नाही येणार आता, नाही टेन्शन यायचं तुला.
है ना.
आता करमलं ना बायामध्ये तुला?
लय भारी वाटलं खरंच आता ना. असं असं वाटतं इथंच राहावं, पण ते परत माझा नवरा आला मग काय करायचं?
मग राहा आता दोन चार दिवस. नाही पाठवायचं, पाहू आपण त्याची जरा खोड जिरूस तर.
लय लय हाल चालवले होते माझे. बरं झालं ताई तू आता तसं केलं.
राहा दोन चार दिवस, मग पाहू पुढं आता काय करतोय काय नाही.
तसंच करणार आहे.
हा.
त्याला लग्न करूस तर लाज नाही वाटली का? खुशाल मला म्हणतो तू जाड आहे आणि तू काळीच आहे. हा, खुशाल काही बी बोलत राहतो. आणि जर मी जर तो एखाद दोन शब्द बोलायला गेले ना, तर मला लाकडाखाली हाणतोय. माझ्या पायावरचे वळ गेले नाहीत अजून.
नाही आता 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 लय दाम ठेवलेला आहे, आता नाही येणार, आता दाम ठेवलाय, आता नाही यायचा. बघ तू.
बाई, बरं झालं तू खमकी भेटली, नाही तर बाई माझं काय केलं असतं हाल.
नाही येणार तू पाय आता, राहा दोन चार दिवस, त्याची पार जिरूस तर जायचंच नाही इथून.
बाई, मी दुसऱ्याच्या रानात जर कामाला गेले असते आणि ती बाई जर अशी तुझ्यासारखी खमकी नसती ना, तर त्यांनी मला ओढून नेलं असतं, लय हाणलं असतं बाई घरी.
राहा दोन तीन दिवस. नाही ना, आता परत जर आला तर पाहू आपण, लय हाणू पुरा, त्याची खोड जिरूस तर लावायचंच नाही तुला आता.
बरं झालं बाई.
राहा अजून 4-5 दिवस राहा.
बरं झालं ताई तू भेटली बाई मला देवासारखी.
का ग, तू रानात म्हणली होती तो असा असा वागतो, कोणा काय की शाळेमध्ये पोरी बरोबर आहे, ते खरं आहे का ग?
अगं ताई, मी तर काय माझ्या डोळ्यात नाही बघितलं, पण मला ना असे गावातले लोक म्हणलेत की नाही का त्याच्या कॉलेजची पोरगी आहे आणि तो तिच्या मागं मोर मागं मोरच हिडत राहते वाटतं.
कशाचा तो असा दिसतो, हे करतो, कोणी काही सांगत असन.
नाही.
हा, पेतो खातो.
पण पहिल्यांदा अगं ताई, ते पहिल्यांदा ना लग्न झालं ना आमचं नवीन, लय भारी राहायचा. आताच असं कहून राहायला लागला काय नु गबाळ्यावानी कसं तरी राहायला लागला आणि दारू पण प्यायला लागलाय.
आता पेतोय खातोय, मग चालतच असन दोघा जणांचं.
काय माहिती बाई.
पण राह तू 4-5 दिवस राहा, मग पाहू आपण पुढं. आता काही तो परेशान करणार नाही, डबल आल्यावर पाहू आपण काय म्हणतोय काय नाही. हा.
हा, पण मला ते एक टेन्शनच आलंय की खरंच असन का काही त्याचं असं काही.
तू पाहिलंय का पण असन असन म्हणतात नुसतं.
मी नाही पाहिलं, पण तेच टेन्शन आलं की त्याचं जर असलं बिसलं लफडं बिपडं तर लग्न बिग्न केलं मग काय करू?
अगं आता कोण देणार आहे? तो कसा दिसतोय असं कोण देणार आहे? अचानक नसतं देत असं बघायचं आणि लगेच बायको दिली असं. तुला सांभाळता सांभाळता चाललंय त्याचं, सगळीकडे झालंय आता. बायकोला हाणतो, मारतो, पेतो, कोण देणार आहे आता?
तेवढं खरंय, पण मला तेच टेन्शन यायला लागलं की नाही का असं झालं नाही तर म्हणजे बरं होईल.
बरं तू येईन म्हणती ना त्यो, मग थांब आता आपण पाहू, तुला सांगते मी येईन.
हा, असं केलं येईन जागेवर.
हा. हा, असं केल्याने येईन जागेवर, पाय तू येतो का नाही.
तसंच करते मग मी बी.
हा, मी तुला सांगते तसं कर फक्त, करशील ना?
करीन, तू सांगितल्यासारखंच करते मी.
हा, बघ तो जागेवर येतोय का नाही मग.
तसंच करते आता मी बी.
हा, तो काय आल्याशिवाय राहणार नाही, पाय तो अजूनही बी.
तो येतच असतोय, मला माहिती त्याची खायची प्यायची वांदे येत मरणा मातीचे.
हा. हा, बघ तो येतोय, त्याला काय कोणी बायको देणार नाही काही नाही, तो बरोबर येणार आहे.
ते तर आहे म्हणायला.
चला आता, आता दामाटलाय ना, आता येणार नाही तू.
हा वे.
हा, नाही येणार, चल.
नाही, ती मला बी माहिती, ती येणार नाही, तो येईन.
हम्म.
कसं माहिती का, त्याचे खायची प्यायची वांदे आहेत.
बरं जाऊ पाहू, चल जेवण करून घेऊ.
चालतंय.
थांबा तुम्ही तुम्ही थांबा थांबा थांबा, तुम्हाला मी सगळं सांगतोय.
अनुभव पण तो आहे ना.
गेलो परत गेलो तुम्ही घोटाळा करता बरं का. मग आहे ना खाय प्यायची वांदे करता ना तुम्ही. मालक, मी तुमच्याकडे पहिल्यापासून कामाला आहे का नाही?
हा.
लोकांकडे जातो का मी कामाला?
नाही आहे ना.
हा, तिथं गेलो ना, ती मला काय म्हणली माहिती का? मला नवराच नाही तिची, ती कोण बहीण आहे? ती बहीण आहे का तिची?
पण मग ऐकतो आता.
हा.
तिथं गेलो ना, मी तुला बोलान मारीन आणि तो गप ऐकून घ्यायचं.
मी तुम्ही म्हणता तसं गप्प उभा राहील जसं काय.
आता पाया पडायचं, उठवायचं काढायच्या, कारण आता गेलेली आपल्याला.
हा, मी तुमच्या पाया पडत, पण तिच्या बहिणीच्या पाया पडत नाही. तिने मला गचुराला धरून हाणलेलं आहे. ती कोण बहीण आहे का तिची?
हा, मुकादमीने चुलत बहीण आहे आहे.
मुकदमी कोण बायाची ती? मला नाही माहिती आहे का? हा, असू द्या, मी तिच्या नाही पाया पडणार आता सांगू तुम्ही. हा,
नाही चालन, पण तो जादा बोलायचं नाही, कारण आपल्याला आता ती रुसून गेली, हाणलेली मारलेली ती मिळायची आणि प्यायची सोडायचं.
पण तेवढी माझी बायको आणा मग कशी हाई जाड जूड, पण दोन टायमाला तुकडे तर खाऊ घालते मला.
बघ, पहिले तुला जेवायसाठी मी करून दिलती, तो हानमार केली पिऊन, आता भांडणं ते तणले, परत मी मिटायचा प्रयत्न करतो.
हा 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 हा,
हाय माझ्यागडी काम सोयीला लागत आहे, गेल्याला परत आलाय, सोयीला लावायचं काम करतो.
तुम्हाला सोडून मी कुठं जाणार नाही.
पण मी तिच्यात एकटा बोलन, तू ही बाजू घेऊन तुला घोडा लावीन, तो ऐकायचं म्हणजे आपल्याला मिळवायची आता कशी तरी आणायची.
हम्म. हा हा हा.
तो अजिबात आरडाओरडा गप बसून राहायचं आणि सांगायचं, तो तोंडाने सांग, मी आता पेणार नाही, मी जागेवर आलोय, माझी पोटमार होती, उपासमार होती,
शब्द ती डायरेक्ट मला म्हणते मालक मा ह्यो नवराच नाही. तिच्या बहिणीसमोर म्हणली यो मा नवराच नाही. मग आता काय करायचं
मालकाने डबा दिला म्हणून मी जगलोय म्हणा, 2 दिवस नाही तर मी आलो असतो म्हणायचं.
मालक? ती लग्नाच्या आधी कोणत्या गिरणीच पीठ खात होती काय नु?
हे काय हे गिरण?
हे गिरणीच पीठ खात होती काय म्हणून पोचली काय नव्हती.
हा.
मला एक मी चाललोय पार वाळून आणि तिची पार डबल झाली. तर तुम्हीच होते ना मध्येच ती. हा,
अहो, आता काय होतं, एखाद्याला वातावरण मानवत, इकडं काम करावं लागायचं गरिबी. आता तू माझ्या इथं कामाला आणि मग ते खाते घरी बसून.
तुम्ही लग्नात तर काय मला दिवाण बिवान झोपायला दिलं नाही. हा, बाज दिलती ना बाज?
बाज दिलती ना. हा, बाज दिलती.
हा, एकटीच झोपली. बाजाचे ते काठ्या तुटून गेलाय सगळा मी झोपायच्या आधीच.
अहो मी मा पदर दिलती ती.
अहो बाजावून एकदा रपक्यास खाली पडली ती, बाजार सगळ्या द्वारे तुटून गेल्या. आता काय सांगायचं तुम्हाला, नव्या टाकल्या होत्या पण तिचा बोजाने सोसनाच.
ते कुजाडा झालं त्या तुम्ही बदलल्या नाही का द्वारे?
वरून बरं झालं मा बोजा नव्हता, एकटीचाच बोजा होता.
अहो ती बाज अशी होती,
दोघात
ती बाज झाडाखाली बसायला मी एका माणसाची, आणि तुम्ही दुई गेल्यावर बोजा कस काय तरी
एकटीच होती, मी तर नव्हतो. मी जर असतो मग तुटला असतं तर मग लोकांना मग कळालं असतं बुवा याला चला बा दोघाच्या वजनाने तुटलंय बुवा इकडे तिकडं.
मग लोड वाढला, लोड वाढला. हा, तब्येतीन झालं.
हा, आता इकडे बघा, इथं गप्पाच्या नादात आहे ना, ती जाते वावरातून ते कांदे कापी त्या. ऐका ना, ते जाते न परत, तर तुम्ही चला बरं पाटकुनी.
हा, नाही जाऊ दे ना, घरी गेल्या तरी जाऊ, सुट्टी झाली ना. तिच्या बहिणीचं घर मला माहिती आहे ना.
तुम्हाला माहिती आहे ना, मग चला पटकून चला गाड्या तुम्ही, मला लय भूक लागलेली, तुम्हाला तर माहितीच आहे.
हा माहिती आहे, घरी जाऊ.
चला टापकून चला.
चला, बसले का?
बसलो बसलो धरून बसलो, चला.
आज काही घेतले बितलेले नाही ना पण?
नाही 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 नाही, अजिबात नाही तर.
नाही तर तिथं माहित चव जाय ना. बर बर.
चला पटकून चला.
जाऊ द्या सणा सणा चला, हाका हाका लवकर हाका ना, टाका ना गिअर.
हे काय टाकला?
हाका चला ना मालक पाटा पाटा येत यायला.
हे काय चाललोच ना आता.
काय आता कमन थांबेल गाडी? आता काय झालं?
गाडी बंद झाली, बंद झाली.
पेट्रोल संपलं काय?
हा,
कस काय टाकलं होतं ना 150 रुपयाचं सकाळी निघलो तवा.
तिने मोकळंच घातलं काय काय दांडा आत पाईप, पेट्रोल संपलं,
काय राव मालक, तुम्ही गाडी कोण बंद केली?
बंद झाली ती. मी चाललो इथं गाय इकली एक, ते आपल्या वावरा शेजारीच आहे.
कुठं? शेगावात?
हा हा, ते जोडीदाराच आहे, त्याला गाय इकली, पैसे आणायला चाललोय.
आपल्याच गावात इकली. मग इकली इकली त्याचं काय राहिलं?
फोन आलता, ते जायचं गावाला, त्याच्यामुळे म्हणलं अर्जंट जावा, पैसे घेऊन यावा.
नंतर आणून मग बायको आणल्यावर.
नाही ते निघून जाईन मग. तिने फोन केलाय मला, ते म्हणलं 10-15 मिनिटात ते गाडीत पेट्रोल संपलं, गाडी बंद पडली.
आयला मालक तुम्ही आता लय अवघड केलं. मग बायको आणू मग आपण तिघं जाऊ पैसे आणायला.
नाही तिकडे जाऊ, पण मला आधी पैसे घेऊन दे.
पैसे थोडं अर्जंट आहे, मग बायको अर्जंट आहे मला.
पैशाचं अर्जंट म्हणजे मला पेमेंट करायचे लोकांचे, उद्या बाजार आहे. गाईचं गाय इकली त्यासाठी एक गाय इकलेली, ते गाईचं मग आता ते म्हणलं घेऊन जा बा, तुम्हाला अडचण येतं, त्याच्यामुळे चाललं मी पैसे आणा.
बघा ना जरा होत असलं ना तुम्ही ना, तुम्ही मग बायको आणू आणि लगेच गायचे पैसे घेऊन येऊ.
तू वय पुढं, मी पैसे घेतो, माझ्या पैशाचं अर्जंट आहे.
नाही मी इथं थांबतो, तुम्ही या पैसे घेऊन. मी इथं थांबतो रस्त्याला, मग जाऊ बायकोकडे माया.
बरं मी आधी पैसे घेऊन येतो, कारण त्याचं जाऊ राहिलं.
हा लवकर या बरं का, मी इथं थांबतो, वाट बघा थांबतो इथं.
हा चालन चालन.
लवकर या, कुठं जाऊ नका, पैसे घेतले डायरेक्ट इकडे या. ऐका ना मालक, तुम्ही तर आता म्हणले पेट्रोल संपलं गाडीतलं.
हा हा, तू येड्यावानी करीत होता म्हणून मी मुद्दाम म्हणलं पेट्रोल संपलंय.
असं वय टाकी फुल आहे ना.
गाडी फुल असती माई, पेट्रोल कधीच संपत नाही, अजिबात नाही.
हा मग तरी माझ्याकडून 150 रुपये घेतले पेट्रोलला.
अरे मग आता काय सोडावं नाही लागत, काम तुझं आहे ना.
बरं या लवकर, तुम्ही टाइमपास, तुम्ही ते पैसे घेऊन लवकर या, मग बायकोची वाट बघतो मी तोवर इथं थांबतो. हा लवकर या बरं का,
हा लगेच ते जाऊ राहिलाय गावाला, लगेच घेतो मी पैसे घेतलो.
लवकर या.
हा हा.
आयला कवा शिकेते काय माहित मालक आता. एकटं इथं कवर उभा राहू, कवा येते ना कवा नाही. एक काम करतो, तोवर जातो आणि बायकोला आहे ना मीच घेऊन येतो रस्त्याला, इथे येऊन परत उभा राहतो बायकून मी संगच. हे मालकाच काय भराचा आहे, कवा पैसे भेटत आणि कवा.
अगं वैशू, तुझा नवरा आलाय, नवरा आलाय.
माझा नवरा आलाय,
हो सांगितलंय तसं कर.
तसंच करते. हॅलो, काय करतोय? तुला मी म्हणलं होतं ना लवकर ये म्हणून मला भेटायला. हा ना, वैताग आलाय बाबा ह्या बेवड्या माणसाचा मला. लग्न करायचंय तुला मी सांगितलंय ना रे किती वेळा. हा हा, आपल्याला लग्न करायचंय, लवकर लवकर ये. हा, लय आठवण येते मला तुझी. हा, तू काय प्रत्येक वेळेस एकच विचारतोय, खरंच करायचंय मला तुझ्या संग लग्न. हा येणार आहे लवकर. तो बेवडा माणूस यायच्या आधी तू येऊन जा आणि मग आपण लग्न बिग्न करून निघून जाऊ. काय गरज नाही मला ह्या माणसाची. हा लवकर येशील ना? हा काय सांगू तुला आता, काय लय अवघड आहे बाबा. लय दारू पितो, लय हाणतो मारतो. तुझ्यासारखा प्रेमळ नवरा भेटायला बाबा भाग्य लागतंय, म्हणूनच तुझ्या संग लग्न करायचंय मला. हम्म. पहिले तू म्हण ना I love you, मग मी म्हणते. हा, तू पहिले म्हण मग मी म्हणन. हा. गेला का काय? सगळं ऐकून कस काय कुठे आरामाने गेला काय कळतच नाही. भांडला नाही, बोलला नाही, काही नाही काही नाही. हे तायडे,
गेला ना पळून गेला बघ, ऐकलं त्याने गेला पळून. बघ मी सांगितलं ते बरोबर झालं का नाही?
अगो हा ते तर खरं झालं, पण मला काही बोलला नाही म्हणलं पण नाही.
हा बघ आता असंच कर, 2-3 दिवस केला का बरोबर वटणीवर येईन तू.
हा ना, अशी जिरवली पाहिजे याची बी खरंच.
बघ तो अशीच करीत राहा.
तू बरोबर सांगितलं होतं मला.
हा बघ आता वटणीवर आला का नाही?
चल जाऊ दे, येईन तेव्हा येईन, बघता येईन.
आयला ते गडी इथं सोडला होता, मी म्हणलं पैसे घेऊन येतो, ते कुठं गेलं काय संडास बिंडासला काय इकडं नालीत बसलंय का काय काय न काय कुठं दिसना मी. हा आलं आलं आलं.
मालक आणले का पैसे?
हा आणले ना.
बरं झालं बा, तुमचे पैसे काय नंतर नसते आणता आले का?
ठीक आहे. अहो, पैसे नंतर मग लेबर पेमेंट बाजार आहे संध्याकाळी त्यांचा.
अहो पण मी काय म्हणतोय, तिकडे माझी बायको दुसरं लगीन करायला लागली.
हा चल.
तुम्ही जाऊन येऊस तर मी तिकडे गेलतो
अरे मग चल ना जाऊ लग्नाला.
लग्नाला.
हा दुसरं लग्न करू राहिले.
आईला मालक म्हणजे तुम्ही बी माझ्या बाजून नाही का? दुसरं मी कशाला आहे?
अरे मग आता तुला जर व्यवस्थित हे करताय ना, हान मार करतो म्हणलं ते बघितलं असेल त्यांनी दुसरी, मग जाऊ लग्नाला, दिवस निघा ना आपला आजचा.
अहो मालक दुसरं बिसरं नाही, तुम्हाला सांगतो मी त्या फोनवर आहे ना, तुम्ही म्हणले पैसे घेऊन येतो, मग आता घर तर काय जवळच आहे, गेलो.
हा हा मग तुला दम नाही निघला काय?
मला दम, आता तुम्हाला तर माहिती आहे, दम हाय कशी का ना बायको हाय जाड जोड काळी सावळी.
आणि मी म्हणलं सोड 2 मिनिटं पैसे घेऊन येऊस तर म्हणलं इकडं कुठं संडासला गेला काय, मी इकडं इकडं बघतोय.
मी गेलो, बोललो नाही ते संग, तिचा फोन चालू होता, दारात बसलेली होती.
हा हा हा
बोल ना अन लग्न करू ना, I love you म्हण ना, सगळं ऐकलं.
मग सारं ऐकलं का तो?
मी ती संग बोललोच नाही, माग तसाच पळत आलोय धापा टाकीत.
हा हा
तुम्ही ते चला पहिलं आणि ते लग्न फिग्न ते तिकडे जाळ करा म्हणा, आणि तिला पहिलं घेऊन यायचं गाडी. तुम्हाला आता सांगतो मी मालक.
ते पाहिलंय का तुला?
नाही नाही तिने पाहिलंच नाही मला, मी गपचिप गेलो आणि गपचिप आलोय.
नाही ना?
चला तुम्ही पटकन चला गाड्या, हा घेऊन यायचं ते लग्न बिग्न कोण आहे ते बघतो तुम्ही.
बर
चला तुम्ही, हा टापकून चला.
चाल बघ, बघा तो मी तू काही बोलायचं ना.
नाही नाही मी काहीच नाही बोलणार, चला तुम्ही, चला चला.
चला.
द्या बरं मालक आवाज,
हो मुकादम बाई
हा बोला ना. हा
द्या आवाज द्या.
आले.
काय बोला बोला.
हे गाड्याची बायको आली ना तुमच्याकडं?
गड्याची बायको तो तर मागाशी येऊन गेला. ती म्हणती मा नवरा नाही हो म्हणतो मै बायको.
आणि त्यो भेटला मला वाटात, मी आत्ता गेलतो तिकडं, तर तो म्हणला इकडं तुमचे इथं आले.
पाहिलं का मी काय म्हणतोय?
हा ती म्हणती ना माझा नवरा इकडे या ग.
अ तिला बोला, मी बायको आहे ती.
ती म्हणती माझा नवरा नाही, कस काय करायचं बरं यांचं आता?
मालक
आता मीच लग्न लावून दिलंय त्यांचं.
नाही नाही लग्न बिग्न काय नाही, तिचं जमवलंय मी आता, तिचं लग्न बिग्न लावून देणार आहे.
आली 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 आली. काय
अहो पण पहिलं मीच यांचं लग्न लावून दिलं, आता कसं काय लग्न लावायचं?
हा नाही नाही ती म्हणती माझा नवरा नाही, मग कसं जमायचं?
तोंडावर मालक विचारा ना तुम्ही, विचारा ना.
अरे तू दारू बिरू पितो, आणतो मारतो, त्याच्यामुळं हे असं होतं बघ. ते आता तुला ओळखीत सुद्धा नाही.
नाही आता तुम्हाला म्हणून बोला ना, ते तोंडावर विचारा ना तिला. पुढे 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 ती पुढे आहे ना, पुढे बोला तिला.
नाही नाही ती आता माझी चुलत बहीण आहे, मी तिचं लग्न लावून देणार आहे.
नाही नाही, आता काय करा, मी आलो एवढ्या बारीने ना, द्या त्यांचं
अ
हा कसं सोयीला लावून द्यायचं?
सोयीला लावून.
असा संसार असतो कुठं?
ते नीट केलंय मी, आता लय आदळलाय त्यो.
पण ती नाहीच म्हणती ना, ती म्हणती माझा नवरा नाही, कसं काय पाठवायची मी ती पोरगी?
मालक तिला पुढे वडा हाताला धरून इकडे.
हा
हा नाही येणार म्हणती तेव्हा काय का तुम्हीच सोयरीक जमिनी ती तर सांगा ना या मेवणी बाईला.
नाही, मी नाही येणार.
पण
पण आता तो खोडीमुळं झालं ना ते.
आता मी तुम्हाला सांगितलं, आता सगळं बंद, कामाचे काम सगळं बंद.
मी तर मग सांगतोय त्यांना.
तुम्ही सांगा तिला.
नाही नाही तिचं जमवलंय मी, लग्न लावून देणार आहे तिचं.
अ लग्न जमिलंय इथं, मी आहे इथं.
नाही नाही, लग्न नका लावू आता, ते होय ना आलाय ध्यानावर, सुधारलाय, होईन परपंच त्यांचा व्यवस्थित चांगला.
ती म्हणे ती माझा नवराच नाही, तो जायचंच नाही म्हणती.
बरं ते माझा नवरा आहे म्हणतात ना तुम्ही,
हा.
हा तुमच्या
तुमच्याकडे प्रूफ आहे का काही?
आता पूर्व काय, पाहिला तांदूळ वाटले होते, तांदूळाच लग्न झालं.
आहे का काही प्रूफ? हा प्रूफ दाखव ना मला, प्रूफ दाखव ना.
अ तेव्हा लग्नाच टाइम मेवणी बाई, तुम्ही तर काय लग्नात नव्हत्या.
हा हा
तुम्हाला सांगतो, लग्नात आहे ना फक्त तांदूळ वाटले, त्याचा तुम्ही भात करून खाल्ला असेल बहुतेक माझ्या अंदाजी, समजलं का?
हा
मी आहे ना, मी सासरवाडी गाडची म्हणून आहे ना जास्त तांदूळ दिले.
नाही नाही मी जमवलंय तिचं, मी तिचं लग्न लावून देणार आहे.
तुम्ही 100% माझ्या लग्नातल्या तांदूळाचा भात करून खाल्ला असेल.
ए तसं नाही, तांदूळाचा भात आपण एवढे तांदूळ लग्नाला उलशीक देत असतो.
इकडे नातेवाईक जास्त म्हणून जास्त तांदूळ दिले मग हाताने.
नाही, जादा नको बोलू तू आहे ना, शिस्तीत राह.
नाही नाही माझी बहीण आहे ती, आता मी लग्न लावून देणार आहे तिच्यावाला. ती काय ओळखीत नाही कोणचा नवरा आहे कोणचा काय. मी मागाशीच बाबा तुला हाणून पाठवलंय ना.
लग्नात काय फोटो बिटो काढलेले नाही तर मेवणी बाई, एक तर मी तुम्हाला ओळखीत नाही, तुम्ही म्हणता ना तिची बहीण आहे, तुम्ही तिला गोडीत सांगा मागं पाठवा.
बळच कसं पाठवायचं मी?
अरे तू शांत बस आता, मी करतो बरोबर, सांगतो मी त्यांना.
हा
एवढ्या बारीने ना पाठवा तुम्ही. आलाय ते
नाही पाठवायचं,
पाठवता का नाही?
लाईनला आलाय आणि ते
नाही नाही पाठवणार,
हा
आपल्याकडेच कामाला असतो, लाईनला आलाय, आता उपाशी मेलाय 2 दिवस.
तिला नाही पाठवणार का
नाही नाही पाठवणार नाही, लग्न करायचं तिचं.
ती गाय विकली मी इथं पैशाला आलो होतो, ते भेटला, मग ते आलाय मला घेऊन.
मालक? एक काम करा, माय काय तुकड्या पाण्याची सोय करायची ना?
हा हा.
हा ती येणार आहे का नाही? नाही मेवणी बाई तुम्ही चला.
नाही नाही ती नाही येणार, नाही येणार ती. लाज वाटते का तुला काय पण बोलतो? हा हा हा
अहो मेवणी बाई, मग मी काय म्हणतोय तुम्हाला, हा तुम्हाला कसं आता मी बोललं टोचलं, मग माझी बायको तुम्ही इथं ठेवून घेतली तर मग तुकड्या पाण्याची पंचायत झाली का नाही?
हा एक ठोका टाकू का असा?
ए तू गप आता, तू ही चव घातली, माई घालती, माफी माग, त्यांच्या पाया पड.
हा
मी त्यांची मजाक करीत होतो, मी माफी मागवतो, मग चुकलंय, तिला पाठवा.
हा
तू माफी माग आता, माफी माग.
हा चुकलं, हा चुकलं मेवणी बाई तुझी माफी मागितली, चल
बघ ग काय म्हणतोय तुझा नवरा.
नाही आता ते आहे ना सुधारलाय, त्या माफी मागितली.
आता
हा का ना पकड उठबाशा घाल तेव्हा तिला पाठवते माग.
घाल
उठ भाषा
हा घाल उठ बशा.
दोन दोन उठ बक्ष घाल.
किती घालू?
हा 2-3 घाल. प्यायला किती दारू लागती?
3 झाल्या का?
हा बाटली सारखी घ्यायची, एक बाटली 2 बाटल्या 3 बाटल्या अशा उठबाशा घ्यायच्या.
5 8
हा
बाद झालं.
15 बस आता दमलो.
हो.
बस आता तो माई चव घातली, तू ये घातली, इथून पुढे अजिबात असं वागायचं नाही.
तू मार ना दोन चार उड वाशा कमी होशील ना उलशिक जरा.
ती का मला मारीन? ती नाही मारणार.
थोडी कमी होईन ना.
नाही, ती नाही मारणार.
गाडीवर बसल्या पुढून गाडी उचलती ती.
मस्त तिला रडवलंय, हाणलंय.
तुम्ही माझ्या मागे आलेच कशाला?
अरे गप बस, परत यायचं नाही असं पुढचं
हा
हा,
नको बोलू लई.
हा मालक हा हा
आता पाठवायला लागले, व्यवस्थित सांभाळा. हा
माफी मागितल्यामुळं पाठी ते पण
घ्या तिला.
हा,
जादा बोलू नको आता.
चल
तुम्ही उगा मध्यस्थी होते म्हणून आता तिला पाठवू राहिले.
पाठव ना
नाही काय नाही, माहेर भरोसा करा, मी बघतो आता सारे आपल्याकडेच येते कामाला.
हा हा,
आता त्याला मी नीट करतो चांगला.
मेवणी बाई. पण मी काय म्हणतो माहितीये का, ती मग फोनवर बोलत होती ती दुसरं लग्न करायचं, ते काय नेमकं विषय?
बरं बरं, हा बोला ना. अहो तुम्ही वळणाला यावा, चांगल्या रांकीला लावा म्हणून तर तिला तेवढं नाटक करायला लावलं मी.
नाटक होतो.
हा, नाटक करायला
अरे
हायला बरं झालं बा.
लावलं.
तो मग पळत आला माझ्याकडं, गाडी लाड झाला, म्हणला दुसरं लग्न करायचं, फोनवर चाललंय, म्हणला
मला
हा, मग आता तो
दुसरं लग्न आहे.
बर,
मित्राला म्हणला मग दुसरीकडे ॲपर आहे म्हणून सांग म्हणून, माझं लव आहे म्हणून सांग म्हणून, मग तिने केलं म्हणून काय झालं? हा, असं कस काय खरोखर वाटत?
मला खरोखर वाटलं ना, माझा बीपी वाढून लो झालता, लो होऊन स्लो झालता.
आता संसार करा म्हणून तर धोरणावर आले.
हा आता आता बरोबर झालं आता.
हा, झालं ना संसार चालू आता सुरळीत.
द्या ना त्यांना.
तुमचं होतं ना गावात कोणत्या पोरी संग?
नाही नाही काय नव्हतं, मजा करत होतो मी.
हा, मग मी पण मजाकच केली तुमची.
हा अशी कशी मजा घे तू, मजा करण्यासारखी.
मग तुमची अशी कशी मजाक आहे? अटॅक येईन ना माणसाला, जाईन ना माणूस मरून.
अरे एखाद्याला अटॅक येईन पण तू मजाक बघून येईन एखादं मरण जागेवर.
बरं आता मजाक करू नका, मजाक करता करता संसाराचं वाटोळ करता सांगितलंय
तुमच्या संसारासाठीच झालं हे सारं. मग
मालक तिला घ्या ना, तिला घ्या ना आता, चला.
त्यांना. येता येते ना आता लय तू
हा येते ते, तिचे बॅग बॅग भरते येते, तिला कपडे बिपडे घेतलेत मी.
नाही नाही बॅग बिग काय नाही, मोकळी झालेली ती, नेतो मी तिला.
बरं बरं,
तुम्ही नंतर त्या बॅग चल.
जसा आता बाहेर आला तसा नीट वाग.
हा, आणि व्यवस्थित न्या,
हा
हा
व्यवस्थित संसार करा. हे सगळं काय तिला फोनवर सांगितलेलं बोलायचं, हे सगळं नाटक करायला लावलं होतं मी तिचं.
आता मेवणी बाई आता काय करतो, गाडीवर नाही जात, गाडी ना पुढून उचलती,
आणि व्यवस्थित सांभाळा. हा, आणि तुमच्या ह्याच्यावर तर पाठवायला लागले आता तिला
मग मी नाही येत, मी नाही येत, जा
हा, नाही नाही,
मी.
मग तुम्ही जा.
हा
पाय पाय जातो, थोडा पायाला त्रास देतो पण पाय पाय जातो.
मग याच्यावर बिनधास्त पाठा, परत आता काही होणार नाही.
गाडी ना पुढून उचलते ती गाडीवर बसल्यावर. चल तू पाय पाय चल. मालक तुम्ही जा गाडीवर.
बरं आता तो, बरं तुम्हाला एक सांगायचंच राहिले बरं का.
आता काय राहिलं,
ऐकता का?
ऐकून तर घ्या.
हे काय माझी बहीण बीन काही नाहीये. मी रस्त्याने रडत येत होते ना, तर त्या मला वाटत भेटल्या होत्या. त्या मला म्हणल्या चल माझ्याकडे कामाला, म्हणून मी त्यांच्याकडे आले, त्यांना सगळं सांगितली कहाणी, म्हणून त्या बहीण म्हणून झाल्यात माझी.
हा, बहीण म्हणून नाही, अजूनही बी व्यवस्थित तुम्ही जर व्यवस्थित वागले तर तिला पाठवते, नाही तर बहीण म्हणूनच राहीन तिच्या पाठीशी माग.
तुम्ही तुम्ही बहिणाने एवढा पावर केला का माझ्यावर, कचऱ्याला धरण पोलीस टाकन.
हा मग मग असं जर व्यवस्थित असल्यावर
हा
अरे
बहीण म्हणून राहावंच लागत.
म्हणजे बहीणच आहे माझी. हा.
तू आता पुढचं बोल नको, आपण मिटवलंय, तू शांत राहा, पाठवायचे नाही, तू आता गप
हा,
चला आता मला घ्या ना,
राहा. हा चल येते तू,
व्यवस्थित संसार करा आता,
चला आता.
चला.
बर का तुम्ही गाडीवर जा, आम्ही पाय पाय येतो.
जा आता. हा,
बर बर चला.
हा कसं गाडी तुमची गाडी मोडन.
व्यवस्थित त्यांचा संसार आता रामकीला लावून दिलाय, जा आता.
हा हा बर बर.